अनेकांनी म्हणजे या ठिकाणी आम्ही पोतराज मोर्चा असतील, हलगी मोर्चा असतील, बोंबाबोंब आंदोलन असेल, अर्धनग्न आंदोलन असेल, सर्वात महत्वाचं आपल्या सर्वांना या ठिकाणी मी सांगू इच्छितो, आपण आता जर युट्यूबला जर या ठिकाणी लहुजी शक्ती सेना नाव टाकलं तर 27 डिसेंबर 2022 जे आंदोलन झालं ते देशामध्ये आजपर्यंत कुणी केलं नसेल. अर्धनग्न नव्हे तर पूर्ण लग्न लहुजी शक्ती सेनेचे माजी पदाधिकारी मुंबईच्या अधिवेशनामध्ये मंत्रालयामध्ये शिरले होते. आता तुम्ही पाहू शकता युट्यूबवरती अनेक सर्व चॅनेलला त्या बातम्या होत्या. म्हणजे ज्या पद्धतीने आजपर्यंत आम्ही समाजाचे प्रश्न मांडण्यासाठी या ठिकाणी स्वतःला आम्ही त्रास करून घेतलेला आहे.
लाईव्ह कुठं होतं रे? लाईव्ह कुठं होतं लाईव्ह?
आजपर्यंत व्यवस्थेला आम्ही त्रास दिलेला नाही, आजपर्यंत कुणालाही या ठिकाणी त्रास दिला नाही, या ठिकाणी इतर नागरिकांना त्रास दिला नाही, इथल्या कुठल्याही प्रशासकीय वगैरे या सगळ्या वास्तूला याला त्याला आम्ही आजपर्यंत धक्का लावलेला नाही. कारण हा देश आमचा आहे, आमच्या पूर्वजांच्या रक्तातून, त्यागातून, हा कष्टातून निर्माण झालेला, बलिदानातून निर्माण झालेला हा देश आहे. या देशावरती आमचं प्रेम आहे. त्यामुळे यात आजपर्यंत आम्ही कुठलाही असा उद्रेक केला नाही, कुठेही जाळपोळ केली नाही, तोडफोड केली नाही. अगदी देशद्रोह, राष्ट्रद्रोह सारखे देखील घटना आजपर्यंत या समाजाने निमूटपणे साथ देत या ठिकाणी सहन करत करत आज सगळ्या व्यवस्थेचं म्हणा किंवा या ठिकाणच्या जे काय अन्याय अत्याचार आहे ते सहन करत करत वाटचाल करत असताना मात्र कधीही आम्ही या ठिकाणी उद्रेक केला नाही. निश्चित आपण जो प्रश्न केलेला आहे, येत्या 12 डिसेंबरला या ठिकाणी आम्ही पुनश्च एकदा या सरकारकडे गाऱ्हाणं मांडणार आहोत, विनंतीच करणार आहोत. मात्र निश्चित 12 तारखेनंतर यावेळेस आता सध्या मातंग तरुण युवक आणि शोषित पीडित समाजातील युवक सध्या शांत बसायला तयार नाही. त्याचा या ठिकाणी त्याला किती वेळ आणखी शांत करायचं, त्याला किती वेळ आणखी या लोकशाहीचा आम्ही त्याला अनाभाका द्यायच्या, कायद्याचा मान सन्मान राखायला सांगायचं, याचाही भविष्यामध्ये विचार करावा लागेल. मात्र 12 तारखेपर्यंत आम्ही आशावादी आहोत. निश्चित सरकार यावेळी आमच्या मागण्या मान्य करतील अशी अपेक्षा.